आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK. नूतन वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना केले खाऊचे वाटप. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathiचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. गांधीनगर येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोकनेते अशोक दिवे विद्या विद्यालय नवीन वर्षानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना अल्पाहाराचे वाटप अक्षय फाउंडेशन संस्थेचा उपक्रम. अध्यक्ष मोना दिदी व त्यांच्या सक्रिय टीमने शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किट, राजगिरा लाडू यांचे वाटप करून नवीन वर्षाचा उपक्रम साजरा केला व मदतीचा एक हात पुढे करण्याच्या हेतूने असे वेगवेगळे विविध उपक्रम ते राबवित असतात. अशाच प्रकारे सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम अक्षय फाउंडेशन नेहमी करीत असते. विभाग संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, NASHIK.